कल्पना करा, समोर युद्धभूमी आहे, धुराळा उडतोय, रणगर्जना सुरू आहे आणि अचानक शत्रूच्या बंकरमध्ये काहीतरी सरसरत जातं, लहानसं काळं सावळं झुरळ. आता हे साधं झुरळ नाही मित्रांनो, हे आहे सायबोर्ग झुरळ, सजीव आणि रोबोटचं कॉम्बिनेशन. हो, ऐकून वेडं वाटेल, पण ही कल्पना आता विज्ञानातून सत्यात उतरती. जर्मनीची एक भन्नाट स्टार्टअप कंपनी हेल्सिंग आता बनवत आहे असं सैनिक जे माणसाच्या रूपात नाही तर झुरळांच्या टँक सारख्या AI मशीनच्या रूपात असतील. जर्मनीचे संरक्षण मंत्री बोरिस यांनी तर थेट सांगितलंय, आमच्याकडे पैसा पण आहे आणि आमच्याकडे धाडस पण आहे. या त्यांच्या आव्हानानंतर एअरॉक्स रोबोटिक्स आणि हेल्गिंग सारख्या कंपन्या जोमात कामाला लागल्या. जर्मन स्टार्टअप्स आता गुप्तहेर झुरळांसाठी अत्याधुनिक शस्त्र, रणगाडे आणि मिनी पाणबुड्यांसारखे AI robots बनवत आहेत. या मुख्य कारण म्हणजे शत्रूच्या भागातून गोपनीय माहिती गोळा करणं आणि आपल्या सैनिकांना होणारा धोका कमी करणं. हे तर एक प्रकारे जर्मनीचा बदललेला लष्करी दृष्टिकोनच दाखवतं, जिथं ते नव्या तंत्रज्ञानाला मोठ्या मनानं स्वीकारत आहेत. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे सायबोर्ग झुरळ म्हणजे काय भानगड आहे. मित्रांनो, हे सायबोर्ग झुरळ म्हणजे साधी सुद्धा झुरळ नाहीत, तर ती आहेत चक्क स्पाय कॉक्रोच. म्हणजे जिवंत झुरळांमध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरणं बसवून त्यांना कंट्रोल केलं जातं. यात मायक्रोचिप्स, सेन्सर्स आणि वायरलेस सिग्नलचा वापर करतात. ही झुरळ शत्रूच्या गोटात घुसून भिंतींच्या आरपार ऐकून किंवा कॅमेऱ्यातून माहिती काढून आणू शकतात. या प्रक्रियेत वैज्ञानिकांकडून झुरळांची नर्व्ह सिस्टीम कंट्रोल केली जाते. त्यांच्या मज्जासंस्थेवर इलेक्ट्रोड्स बसवले जातात आणि त्यांच्या पाठीवर एक छोटं इलेक्ट्रॉनिक यंत्र ठेवलं जातं. हे यंत्र ब्लूटूथ किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सीने कंट्रोल होतं. काही सायबोर्ग झुरळांमध्ये तर छोटे कॅमेरे, ऑडिओ रेकॉर्डर आणि वातावरणातील सेन्सरही बसवतात. ही सगळी यंत्रणा बॅटरीवर चालते, पण काही संशोधनांमध्ये झुरळांच्या हालचालीतून ऊर्जा निर्माण करण्याचे प्रयोगही सुरू आहेत. म्हणजे बघा किती कमाल आहे. या सगळ्यामागे एकच मोठं उद्दिष्ट आहे, मानवी जीव धोक्यात न घालता शत्रूच्या गोटातून गुप्त माहिती मिळवणं. संरक्षण क्षेत्रातील सूत्रांनुसार जर्मनीचा जो आधी सावध लष्करी दृष्टिकोन होता तो आता पूर्णपणे बदललाय. आता त्यांना युद्धात नवीन तंत्रज्ञान वापरून आपले सैनिक सुरक्षित ठेवायचे. हे स्पाय कॉक्रोचेस फक्त युद्धातच नाही तर गुप्तचर संस्था, हेरगिरी आणि शोध मोहिमेसाठीही वापरले जाऊ शकतात. जिथं माणूस पोचू शकत नाही अशा ठिकाणी माहिती गोळा करण्यासाठी ही झुरळ कामी येऊ शकतात. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना शोधण्यासाठी, शत्रूच्या तळांवरून माहिती मिळवण्यासाठी, कीटकांच्या हालचाली समजून घेण्यासाठी आणि निसर्गात निरीक्षणासाठी या सगळ्या झुरळांचा वापर होऊ शकतो. सायबोर्ग झुरळांची संकल्पना बायोनिक्सवर आधारित आहे, म्हणजे निसर्गातील जैविक प्रणाली आणि तंत्रज्ञान यांचं मिश्रण. हा प्रकल्प नैसर्गिक शरीररचना आणि कृत्रिम यंत्रणा यांचं एकत्रीकरण दाखवतो. विजेच्या उत्तेजनांच्या साह्यानं माणसांना कीटकांच्या हालचाली दूरवरून कंट्रोल करता येतात. याचा मुख्य उद्देश हाच आहे, अवघड किंवा जोखमीच्या परिस्थितीत शत्रूंवर पायत ठेवता यावी किंवा गुप्त माहिती मिळवता यावी. हेलिक्सचे सहसंस्थापक गुडवर्ड शेर्प यांच्या मते रशियाच्या युक्रेनवरील आक्रमणामुळे सगळं चित्रच बदलून गेलंय. 4 वर्षांपूर्वी जेव्हा त्यांनी युद्धभूमीतील AI तंत्रज्ञान वापरणारी कंपनी सुरू केली तेव्हा त्यांना गुंतवणूक मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. युरोपला अमेरिकेला मागं टाकायचं होतं, पण आता स्टार्टअपसाठी गुंतवणूक काही अडचण राहिलेली नाही. म्युनिक स्थित या कंपनीनं आपलं मूल्यांकन दुप्पट करून तब्बल 12 अब्ज डॉलर्सपर्यंत नेलं. यावर्षी युरोप संरक्षण तंत्रज्ञान मिळवण्यासाठी अमेरिकेपेक्षा जास्त खर्च करत आहे असं शेर्प यांनी सांगितलं. म्हणजे युरोप आता या रेसमध्ये मागं नाही. केवळ जर्मनीच नाही तर जपानमधील रिकेन या संशोधन संस्थेनेही झुरळांच्या पाठीवर वायरलेस कंट्रोलर लावून त्यांना नियंत्रित करण्याची प्रणाली विकसित केली. यांचा उद्देश नैसर्गिक आपत्तीनंतर ढिगाऱ्यांखाली अडकलेल्या लोकांना शोध घेणं आहे. अमेरिकेची संरक्षण विभागाची केंद्रीय संशोधन आणि विकास संस्था defence advance research projects agency पण यावर काम करत आहे. कॅलिफोर्निया विद्यापीठानेही यावर प्रयोग करत आहे. आपल्या भारतात DRDO अजून यावर औपचारिकपणे काम करत नसली तरी ते जैवसंवेदन, नॅनो ड्रोन्स आणि मिनिएचर रोबोटिक्सवर काम करत आहे. मित्रांनो, उद्याच्या युद्धात समोर बंदूकधारी नाहीत, समोर येतील ड्रोन्स, अंडर वॉटर बोट्स आणि हेच झुरळ जी हेरगिरी करतील, जिवंत माहिती पाठवतील आणि कधी विस्फोटात सहभागी होतील. विचार करा, विज्ञान कुठं पोहोचलंय. पण त्याचबरोबर एक प्रश्न उभा राहतो, माणूस या युद्धातून गायब होणार का? तर मंडळी, हे होतं सायबोर्ग झुरळांचं राज. तुमचं मत काय? अशा युद्धात माणूस वाचतो की युद्धात माणुसकी हरवते? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोकाच, शेअर करा आणि अशा मित्रांना ज्यांना हे ऐकून काय भलतंच वाटेल अशा सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्र वार्तावर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच आपलातून गोष्टी आपल्यासाठी आम्ही रोज घेऊन येणार आहोत. धन्यवाद.